वाल्मिक कराडच्या बातम्या मोबाईलवर का पाहतोस असं विचारत दोघांनी बीडमध्ये चक्क होमगार्डलाच बेदम मारहाण केल्याची घटना dharur तालुक्यातील गावात घडली आहे. यापुढे वाल्मिक अण्णांच्या बातम्या आणि व्हिडिओ पाहिले तर तुझा पण संतोष देशमुख करू अशी धमकी आता थेट होमगार्डलाच मारहाण करणाऱ्या तरुणांनी दिली आहे. बीडच्या धारूरमध्ये नेमकं होमगार्डला मारहाण झाली तेव्हा नेमकं काय घडलं आणि बीडमध्ये नेमकं सुरू काय हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी swanand bikkad, तुम्ही पाहतात mumbai tak. बीडच्या dharur तालुक्यातील अशोक मोहिते या होमगार्डला संतोष देशमुख खून प्रकरणातील व्हिडिओ मोबाईलवर पाहिल्यामुळे मारहाण झाली आहे. त्यांच्यावर सध्या लातूरला उपचार सुरू आहेत. त्यांच्यावर आधी अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते, आता त्यांना लातूरच्या रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. तर vaijnath bangar आणि abhishekh sanap असं मारहाण करणाऱ्या तरुण आरोपींची नावं आहेत. जखमी होमगार्ड अशोक मोहिते यांचे मावस भाऊ बालासाहेब भोसले यांनी जी तक्रार केली आहे त्या तक्रारीत नेमकं काय म्हटलंय ते आपण पाहूयात. पाच फेब्रुवारीला बुधवारी तरनळी येथे बालासाहेब भोसले यांचे जे मामा आहेत, चुलत मामा अशोक खामकर यांच्या मृत्यू झाल्यामुळे बालासाहेब भोसले हे त्यांच्या आईसमवेत तरनळीला गेले होते. तरनळीतील रमाई चौकात दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास बालासाहेब भोसले हे उभा होते. बालासाहेब भोसले यांच्या बाजूलाच काही मीटर अंतरावरती त्यांचे मावस भाऊ असलेले, जे की ज्यांना आता या प्रकरणात मारहाण झाली, ते होमगार्ड अशोक मोहिते मोबाईलवरती बातम्या पाहत होते. तेवढ्यात तिथे एम एच चौवेचाळीस आर ब्याण्णव चौऱ्याण्णव लाल रंगाची एक मोटरसायकल आली आणि त्या गाडीवरून वैजनाथ भारत बांगर आणि अभिषेक सिद्धेश्वर सानप हे दोन तरुण खाली उतरले आणि त्यांनी होमगार्ड असलेल्या अशोक मोहिते यांना तू आमच्या बातम्या का पाहतोस, मराठेले माजलेत, यांच्याकडे बघावंच लागेल असं म्हणत शिवीगाळ केली आणि त्यानंतर लाताबुक्क्यानं मारहाण केली. नंतर अभिषेक सानपनं त्यांच्याकडे लोखंडी रॉडनं अशोक मोहितेंच्या डाव्या डोळ्यावर आणि शरीरावर रॉडने मारहाण केली. नंतर वैजनाथ बांगरनं त्याच्याकडे असलेल्या हातातील कोयत्यानं अशोक मोहितेंच्या डोक्यात मारलं. त्यानंतर तू इथून पुढे जर मुंडे साहेबांच्या आणि वाल्मिक अण्णांच्या बातम्या व व्हिडिओ पाहिले तुझा पण संतोष देशमुख करू अशी जीवे मारण्याची धमकी abhishekh sanap आणि vaijnath bangar असलेल्या दोन तरुणांनी होमगार्ड असलेल्या अशोक मोहितेंना दिली. तसेच ज्यांनी तक्रार केली आहे ते जखमी होमगार्ड अशोक मोहिते यांचे मावस भाऊ बालासाहेब भोसले यांनी देखील भांडण सोडवण्यासाठी मदत केली होती. होमगार्ड अशोक मोहिते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर लातूरला उपचार सुरू आहेत. त्यांच्या डोक्याला जवळपास आठ टाके पडल्याची माहिती देखील समोर आली आहे. ज्या दोन तरुणांनी मारहाण केली आहे त्या abhishekh sanap आणि वैजनाथ बांगरचा शोध सध्या बीड पोलीस घेत आहेत. त्यासाठी दोन पोलीस पथकं देखील रवाना झाली आहेत. विशेष म्हणजे ज्या आरोपीनं मारहाण केली आहे त्या vaijnath bangar आणि abhishekh सानपनं त्यांच्या सोशल मीडिया अकाउंट असलेल्या Instagramवर कृष्णा आंधळेला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. त्यात वाढदिवसाच्या शुभेच्छा तर दिल्याच आहेत, पण सोबतीला मिस you बापू आणि मिस you भाई म्हणत आरोपीचं समर्थन देखील केलेलं आहे. krushna andhale हा संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणातील आरोपी आहे. तो अद्याप फरार आहे. तो dharur तालुक्यातीलच आहे.
त्याचा देखील पोलीस शोध घेत आहेत आणि आता या नव्या प्रकरणातील देखील आरोपी अद्याप फरार आहेत. पोलीस त्यांना पकडू शकले नाहीत. आधीच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड चर्चेत असताना त्यात आणखी एका नव्या घटनेची भर पडली आहे. आधी सरपंच आणि आता होमगार्डवरच हल्ला झाला आहे. आता बीडचे पालकत्व ज्यांच्याकडे आहे ते अजित पवार काही पावलं उचलतायत का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बीडसह राज्य आणि देशातील इतर सर्व महत्त्वाच्या अपडेट्ससाठी आणि बातमीच्या सखोल विश्लेषणासाठी तुम्ही पाहत राहा Mumbai tak.